नमस्कार मुलांनो, आपल्या बाराखडीच्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बाराखडीच्या मालिकेत पाहणार आहोत ब पासून सुरू होणारे शब्द, जे की पाहणार आहोत आपण मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये. चला तर मग सुरुवात करूया मजेदार शब्दांचा खेळ. पहिले पाहूया आपण ब पासून सुरू होणारे मराठी शब्द. पहिला शब्द आहे बालक. बालक, बा ट ली. हे शब्द तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहेत आणि वाचायची प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून तुम्हाला वाचायला खूप सोपं जाईल आणि त्याची प्रॅक्टिस करून करून तुम्ही वाचायला लवकर शिकताल. नेक्स्ट शब्द आहे बोट. बोट. बाग, बाग. ब क री, बकरी. नेक्स्ट बस, बस. नेक्स्ट शब्द आहे बादली, बादली. नेक्स्ट आहे बदक, बदक. बर्फ, बर्फ. बंदूक, बंदूक. नेक्स्ट शब्द आहे बांगडी, बांगडी. Next word is button, button. Next one is bell, जी आपल्या घराची असते ती बेल. नेक्स्ट आहे बिस्किट, बिस्किट. बूट, बूट. नेक्स्ट आहे बाळ, बहीण, बहीण. नेक्स्ट शब्द आहे बाण, बाण. नेक्स्ट शब्द आहे बाल, बाल. बाल म्हणजे केस किंवा लहान जे असतं तर त्यालाही बाल म्हणतात, पण इथे आपण बाल म्हणजे केस घेणार आहोत. हिंदीमध्ये केसांना बालही म्हणतात. चला पाहूया इंग्रजीमधले ब ने सुरू होणारे म्हणजेच बी ने सुरू होणारे शब्द. ओके, फर्स्ट आहे ball, B A double L, ball.
Book, B double O K, book. Bag, B A G, bag. Next one is boy. Bird, B I R D, bird. Bird म्हणजे पक्षी. Next one is baby. Baby म्हणजे लहान मूल. Then bell, B E double L, bell म्हणजे घराची आपण जी वाजवतो तर ती bell. Next one is box, कुठल्याही वस्तूचा एखादा box. Next one banana, banana, B A N A N A, banana. Next one is bottle, B O double T L E, bottle. Bottle म्हणजे जी काही आपली पाण्याची वगैरे बॉटल असते तर ती bottle. Bread, B R E A D, bread म्हणजे जे आपण सकाळी नाश्त्याला खातो ते ब्रेड किंवा पावही बोलू शकता तुम्ही. Next one is brush, B R U S H, brush. Button, B U double T O N, button. Next one is bridge, B R I D G E, bridge म्हणजे पूल. पुलालाही आपण ब्रिज इंग्लिशमध्ये म्हणतो. Next one is balloon, B A double L O N, balloon. Next one is bed. Bed म्हणजे पलंग किंवा खाटही म्हणतात त्याला. Basket, B A S K E T, basket. Next one is boat, B O A T, boat. Next one is, let's consider a blanket, B L A N K E T, blanket. Next one is butterfly, B U double T E R F Y, butterfly. Okay, तर हे झाले मराठीमधले ट्वेंटी वर्ड्स आणि इंग्रजीमधले ट्वेंटी वर्ड्स आपण घेतलेले आहेत. काय मग मुलांनो, आज आपण शिकलो ब पासून सुरू होणारे अनेक मजेदार शब्द. अशाच आणखी शब्दांसाठी आणि शब्दसंग्रहांसाठी आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात पुढील व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत शिकत रहा, हसत रहा आणि शब्दसंग्रह जमा करत रहा. Thank you.